पृथ्वीवर सगळ्यात मोठं म्हणजे महत्वाचं म्हणजे खंड व महासागर. आता मी ह्या स्लाइडमध्ये तुम्हाला पूर्ण महासागर सांगितलेले दिस-, दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये खंड सुद्धा आपण दाखवलेले आहेत. हे सगळे लक्षात ठेवा, कोणत्या साईडला कोणता आहे त्याच्यावरून आपल्याला एक्झामला प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्याच्यामुळे हे महत्वाचे आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा खंड जर बघितला आपण तर आशिया खंड हा सगळ्यात मोठा खंड आहे. आपला आशिया खंड हा सगळ्यात मोठा खंड की जो भारत सुद्धा आपला आशिया खंडामध्ये आहे, हे सगळ्यात मोठा खंड आहे. नंतर जर दोन नंबरला बघितलं तर आफ्रिका खंड आहे सगळ्यात मोठा. दोन नंबरला जर एक नंबर आशिया खंड आहे, दोन नंबर आफ्रिका खंड आहे, तीन नंबर उत्तर अमेरिका, हे उत्तर अमेरिकेचा सगळा भाग उत्तर अमेरिका आहे तीन नंबरला. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा क्रम आहे. नंतर चार नंबरला दक्षिण अमेरिका आहे, चार नंबरला. नंतर पाच नंबरला जर बघितलं अंटार्क्टिका खंड आहे, पाच नंबरला अंटार्क्टिका खंड आहे. नंतर सहा नंबरला जर बघितलं आपण तर युरोप आहे, युरोप खंड हा आहे सहा नंबरला. आणि सात नंबरला ऑस्ट्रेलिया, सात नंबरला ऑस्ट्रेलिया खंड आहे. हे सगळे खंड तुम्ही लक्षात ठेवा, जे की एक्झामच्या दृष्टीने महत्वाचे आहेत आणि ह्याच्यावरून आपल्याला समजून येऊ शकतं. आपलं विषुववृत्त जर बघितलं तर विषुववृत्त अशा पद्धतीने गेलेलं आहे. नंतर इथं आपलं कर्कवृत्त आहे अशा पद्धतीने गेलेलं आहे. आणि जर खाली बघितलं तर मकरवृत्त अशा पद्धतीने गेलेलं आहे. हे ह्याच्यावरून वातावरण निर्मिती, हवामान निर्मिती ह्याच्यावरून होतं, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, आ, कोणते कोणते महासागर आहेत, पॅसिफिक महासागर आहे, पूर्ण पॅसिफिक महासागर आहे अशा पद्धतीने हा पॅसिफिक महासागर आहे, ह्या साईडलाच पॅसिफिक महासागर आहे. म्हणजे पृथ्वी हा पृथ्वीचा मॅप आहे, हा की दोन्ही साईडनी जॉईन झालेला आहे मागच्या साईडने अशा पद्धतीने, म्हणजे अशा गोल आहे तर ह्याच्या मागच्या साईडने हा जॉईन झालेला आहे, ही साईड इथे जॉईन झालेली आहे, ही साईड ह्या साईडला जॉईन झालेली आहे. हा मॅप तशा पद्धतीने आहे. नंतर जर बघितलं आशिया खंड आणि, अं, जर आपण आशिया खंड आणि उत्तर अमेरिका खंड जर काही दिवसापूर्वी म्हणजे आर्क्टिक महासागर जर, अं, भरपाळ झाला तर हे दोन खंड स-, बेरिंगच्या सामुद्रधुनीने विलग होतात, हे एक लक्षात ठेवा तुम्ही. नंतर ह्याच्यामध्ये पॅसिफिक महासागर आहे हा, नंतर दो-, युरोप खंड, आफ्रिका खंड आणि उत्तर अमेरिका व दक्षिण अमेरिका यांच्या मध्यभागी जर बघितलं तर अटलांटिका महासागर आहे. नंतर खालच्या साईडला हिंदी महासागर आहे, जो की भारताच्या खाली सुद्धा हिंदी महासागर आहे. नंतर जर अशाच पद्धतीने सगळे जे म-, मध्य समुद्र आहे इथे ह्या ठिकाणी, हे सगळे समुद्र वगैरे मी पुढच्या स्लाइडमध्ये घेणारच आहे. आणि इर्टे-, आर्क्टिक महासागर हे उत्तरेला आहे, हे एक तुम्ही लक्षात ठेवा ह्या स्लाइडवरून. आणि ह्याचं जर म-, सगळ्यात मोठा महासागर कोणता आहे तर पॅसिफिक महासागर सगळ्यात मोठा आहे, दोन नंबरला अटलांटिक महासागर आहे, तीन नंबरला जर बघितलं तर हिंदी महासागर आहे, चार नंबरला दक्षिण महासागर आहे. या ठिकाणी पूर्ण दक्षिण महासागर आपल्याला पाहायला भेटतो. नंतर पाच नंबरला आर्क्टिक महासागर आहे, हे लक्षात ठेवा. यांचं क्षेत्रफळ किती आहे हे लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त क्रम लक्षात जर राहिला तुमचा तरी खूप इम्पॉर्टंट आहे एवढ्याच गोष्टी.